गेले अनेक वर्ष मी माझा रूट असा की पहिलं शिर्डीला शनी शिंगणापूर आणि तिथून मोरगावचा गणपती आणि मग 31ला वस्तीला आम्ही इथे येतो आणि सकाळी 1 तारखेला इंग्रजी नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी अंबाबाईला अभिषेक करून दर्शन घेऊन मग आम्ही वर्षाचं कामकाजाला सुरुवात करतो. म्हणून त्या मंत्रीच मिळाला म्हणून अशातला भाग नाही आहे. मंत्री मिळाला हा दुगुना आनंद आहे, परंतु माझी जी गेल्या 15 वर्षाची तपश्चर्या <clears throat> ह्यावेळेला ती फळाला आली असं म्हणायला काही हरकत नाही. नवीन वर्षाचा संकल्प पहिला महाराष्ट्रातील जनतेला सुख, समाधान, आरोग्य, आयुष्यमान लाभो ही पहिली अंबाबाईच्या चरणी माझी प्रार्थना राहील. त्यानंतर जे मला एकनाथ शिंदे साहेबांनी जे खातं दिलेलं आहे त्या खात्याला न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करू, कारण कष्टकरी, गावकरी, शेतकरी अशा गरीब कुटुंबाच्या संबंधातलं ते खातं आहे, दोन्ही <clears throat> तिन्ही खाती. त्यामुळे <clears throat> मला हा आनंद आहे की मला गोरगरीब जनतेपर्यंत पोचता येऊ शकतो आणि म्हणून करता साहेबांनी विचार करून माझ्याकडे हे खातं सोपवलेलं आहे.
तर पालकमंत्री पदावरून रायगडमध्ये खरं तर रस्सीखेच सुरू आहे. नेमकं पालकमंत्री पद
रस्सीखेच आहे असं काय वाटत नाही आहे. <clears throat> आता सिनियर मोस्ट मी आमदार आहेत, 3 आमदार आमच्या आहेत, 3 भाजपचे आहेत, 1 राष्ट्रवादीचा आहे आणि त्या अनुषंगाने की मागच्या वेळेला ते जिल्हा आमच्याकडं होता आणि ह्यावेळेला त्यावेळेला मी नव्हतो, पण ह्यावेळेला मी स्वतः आहे, त्याच्यामुळे ते मला मिळेल असं अपेक्षा आहे.
मस्साजोगच्या
असं काही नाही आहे. आता 1-2 दिवसामध्ये सगळेच पदभार स्वीकारतील, आम्ही पण नाही स्वीकारला, आम्ही पण उद्या गेल्यानंतर तो पदभार स्वीकारणार आहोत. तसे प्रत्येकजण आपापल्या कार्यालयाची काय डागडुजी असेल, इतर काय थोडंफार काम असेल किंवा अनेक काही गोष्टी असतील त्याच्या अनुषंगाने पण बऱ्यापैकी सगळ्यांनी स्वीकारलं. एक 10 एक लोक आहेत ते ह्या 1-2 दिवसामध्ये स्वीकारतील.
पण जे ज्येष्ठ मंत्री आहेत त्यांना मनासारखी खाती मिळालेली नाहीत आणि त्यामुळे कुठेतरी त्यांच्यामध्ये नाराजी असल्याची चर्चा पहिल्या दिवसापासून आहे. त्यामध्ये काय
ठीक आहे, आता सगळ्यांनाच जर 1-2 खात्यावरती जर क्लेम केला तर ते तसं होत नाही ना, होणार पण नाही आहे. जे मिळाले त्याला न्याय देण्याचा प्रत्येकाने प्रयत्न करावा असं मला वाटतं आहे.
मंत्री
पोलिसांना शरण गेलेलं आहे, तर पोलिसांचं अपयश म्हणायचं का हे 22 दिवस पकडू शकले नाहीत?
नाही, अपयश म्हणायचं असं नाही म्हणावं लागणार, कारण त्यांनी जे काय प्रयत्न करत होते त्याला घाबरून त्यांनी शरणागती पत्करली असं आम्हाला वाटतं आहे. कारण पोलिसांचं काम चोखपणे करत होते, बजावत होते आणि त्याला माहिती होतं की आज ना उद्या मी सापडणार आहे. त्याच्या अगोदरच स्वतःहून सरेंडर होणं हे उचित त्याला वाटलं असेल म्हणून त्यांनी सरेंडर झाला.
पण आता या सगळ्या प्रकरणावरून धनंजय मुंडेंच्या मंत्रिपद काढून घेतलं जावं अशा पद्धतीची मागणी विरोधकांकडून होते. संभाजीराजे असतील किंवा मनोज जरांगे पाटील यांनी देखील तशा मागण्या केल्या.
त्यांनी मागणी केलेली आहे, त्याची पूर्ण तपासणी झाल्यानंतरच मुख्यमंत्री हे ठरवतील आणि त्याच्यावरती अवलंबून राहील.